नमस्कार. विचार करा, बाजारात कमीत कमी रिस्क घेऊन, म्हणजे एका सेफ्टी नेटसोबत रेग्युलर इन्कम कमवता आलं तर कसं होईल? आज आपण ऑप्शन्स ट्रेडिंगची अशीच एक भारी पद्धत, क्रेडिट स्प्रेड्स, एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. स्क्रीनवर हा जो आकडा दिसतोय ना, प्लस साडेसात हजार रुपये, हा माझ्या एका नुकत्याच यशस्वी झालेल्या ट्रेडमधून मिळालेला नफा आहे. आणि हो, ही ट्रेड त्याच स्ट्रॅटेजीनी केली होती जी आपण आज शिकणार आहोत. यातच तर खरी गंमत आहे. या वाक्यातच या स्ट्रॅटेजीचा सगळ्यात मोठा फायदा लपलेला आहे. म्हणजे बघा, नफा तर आहेच, पण त्याच वेळी आपलं नुकसान किती होणार हे आपल्याला ट्रेड घ्यायच्या आधीच माहीत असतं. ते पूर्णपणे लिमिटेड असतं. चला, आता एक प्रत्यक्ष उदाहरणच बघूया. म्हणजे काय की कोणतीही गोष्ट शिकायची असेल तर ती प्रत्यक्षात कशी काम करते हे पाहिलं की सगळं सोपं होऊन जातं. तर ही आहे त्या यशस्वी ट्रेडची कहाणी. माझा बाजाराबद्दलचा अंदाज होता की तो एकतर स्थिर राहील किंवा थोडा वर जाईल, म्हणून मी एक बुल पुट स्प्रेड विकला. आणि कमाल म्हणजे मार्केट फक्त अर्धा टक्का हललं आणि तरीही मला मिळालेले पूर्ण क्रेडिट माझ्याकडे राहिले. म्हणजे सरळ सरळ साडेसात हजारांचा नफा. आता जरा खोलात शिरूया. या ट्रेडची रचना नेमकी कशी होती? म्हणजे या स्प्रेडचे जे दोन भाग असतात ते एकत्र येऊन नेमकं काय करतात ते पाहू. ओके, तर इथे बघा, आपण काय केलं. आपण एकाहत्तर हजार पाचशे स्ट्राईकचा पुट विकला, ज्यातून आपल्याला मिळाले सातशे वीस रुपये प्रीमियम. पण आपल्याला सेफ्टी पण हवी आहे ना, बरोबर? म्हणून आपण संरक्षणासाठी सत्तर हजार पाचशे स्ट्राईकचा पुट चारशे वीस रुपयांना विकत घेतला. मग नेट काय झालं? सातशे वीस आले, चारशे वीस गेले, म्हणजे आपल्या खिशात आले तीनशे रुपये, तेही सुरुवातीलाच. यालाच नेट क्रेडिट म्हणतात. इथे सगळ्यात महत्त्वाचा खेळाडू आहे तो आपण खरेदी केलेला पुट. तो आपल्यासाठी एका सेफ्टी नेटसारखं काम करतो. समजा मार्केट अचानक कोसळलं तर हाच खरेदी केलेला पुट आपल्या नुकसानीला एका मर्यादेच्या पुढे जाऊ देत नाही. हे अगदी आपल्या गाडीच्या इन्शुरन्ससारखं आहे. आता या ट्रेडच्या यशामागे तीन मुख्य कारणं होती. पहिलं, थीटा डीके, म्हणजे वेळ आपल्या बाजूने होता. जसा जसा वेळ पुढे जातो तशी ऑप्शनची किंमत आपोआप कमी होते आणि हाच आपला नफा असतो. दुसरं, मर्यादित जोखीम, जी आपण आधीच पाहिली. आणि तिसरं म्हणजे हा ट्रेड यशस्वी होण्याची शक्यता तब्बल अठ्ठ्याहत्तर टक्के होती. चला, आता या एका उदाहरणावरून पुढे जाऊया आणि क्रेडिट स्प्रेड स्ट्रॅटेजीचं मूळ तत्व समजून घेऊया. आणि हो, ही पद्धत नॉर्मल ऑप्शन सेलिंगपेक्षा इतकी सुरक्षित का आहे तेही पाहू. एकदम सोप्या शब्दात सांगायचं झालं तर क्रेडिट स्प्रेड म्हणजे काय? तर एक महाग ऑप्शन विकायचा आणि त्याचवेळी एक स्वस्त ऑप्शन विकत घ्यायचा. यातून सुरुवातीला जे पैसे आपल्या खात्यात जमा होतात तेच आपलं संभाव्य प्रॉफिट असतं. हा फरक बघा, जमीन आसमानाचा फरक आहे. नेकेड सेलिंगमध्ये तुमचं नुकसान अमर्याद असू शकतं, तर क्रेडिट स्प्रेडमध्ये ते पूर्णपणे मर्यादित आणि आधीच ठरलेलं असतं. नेकेड सेलिंग म्हणजे सेफ्टी नेटशिवाय धोका पत्करणं, तर क्रेडिट स्प्रेड म्हणजे आधीच विमा काढून मग मैदानात उतरणं.
बरं, ही स्ट्रॅटेजी किती फ्लेक्झिबल आहे हे बघायचंय. आता जर बाजाराबद्दल आपलं मत उलटं असेल तर, म्हणजे मंदीचं, तरीही ही स्ट्रॅटेजी वापरता येते. त्याला म्हणतात बेअर कॉल स्प्रेड. चला बघूया तो कसा तयार करायचा. एक नवीन ट्रेड बनवणं खूप सोपं आहे. फक्त या चार स्टेप्स आहेत. पहिलं, बाजाराबद्दल आपलं एक मत ठरवा, त्यानुसार योग्य स्ट्राईक प्राईस निवडा. मग आपलं क्रेडिट आणि जास्तीत जास्त रिस्क किती आहे ते कॅल्क्युलेट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, ट्रेडमधून बाहेर कधी पडायचं याचा एक पक्का प्लॅन तयार ठेवा. तर या नवीन बेअर कॉल स्प्रेडच्या उदाहरणात बघा, इथेही आपल्याला साडेसात हजारांचं एकूण क्रेडिट मिळेल. जास्तीत जास्त नुकसान साडेसतरा हजारांवर मर्यादित असेल आणि नफा होण्याची शक्यता आहे सत्याहत्तर टक्के. जोपर्यंत बी टी सी पंच्याहत्तर हजार तीनशेच्या खाली राहील, तोपर्यंत आपण नफ्यातच असू. आता आपण समारोपाकडे आलो आहोत. या संपूर्ण पद्धतीचा आत्मा काय आहे? तर तो आहे विचारपूर्वक आणि मोजून मापून जोखीम घेणं. चला, हेच जरा नीट समजून घेऊया. हा चार्ट बघा, सगळं क्लिअर होतंय. यात आपला जास्तीत जास्त नफा आहे साडेसातशे रुपये आणि जास्तीत जास्त तोटा आहे सतरा हजार पाचशे रुपये. यापेक्षा एक रुपयाही जास्त नुकसान होणार नाही. सगळं काही ट्रेड घ्यायच्या आधीच आपल्या डोळ्यासमोर स्पष्ट असतं. आता प्रश्न पडेल की हाच ट्रेड का निवडला, तर त्यामागे काही ठोस कारणं आहेत. पहिलं म्हणजे पंच्याहत्तर हजारांच्या लेवलवर बाजाराला एक मोठा अडथळा आहे. दुसरं, आर एस आयसारखं इंडिकेटर विक्रीचा दबाव दाखवत आहेत आणि तिसरं, I V crush होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे ऑप्शनची किंमत कमी होते आणि तोच तर आपला फायदा असतो. आणि शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न, ज्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा. बाजारात सातत्याने नफा मिळवायचा असेल तर ट्रेडमध्ये एंट्री करण्याच्या आधीच आपली रिस्क किती आहे हे ठरवणं ही खरंच सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे का? यावर नक्की विचार करा.